येवल्यामध्ये 3.5 तास प्रथमेश खैरनारला अर्धनग्न करून मारलं. त्याचा डोळा गेला, चापकानी मारलं, चापकानी. कोणत्या वर्षात आणि कोणत्या आझादीत आणि कोणत्या स्वातंत्र्यात आम्ही जगतोय? चापकानी मारलंय. एकही अंगावरचा असा त्याचा भाग उघडा नव्हता जिथं वार बसला नसेल. चापकाचे वार त्याच्यावरती, लाल भडक त्या ठिकाणी शरीर झालं, काळं निळं झालं, डोळा निकामा झाला. का तर मैत्रिणीला बोलला अमुक काय असेल ते कायदा कायदेशीर सगळं करा. कायदा हातात घ्यायचा परवानगी कुणी दिली? मातंग आहे, दलित आहे, असा कसा करतो, आमच्या पुढं कसा जातो, एवढा सुंदर कसा दिसतो, म्हणून त्याला त्या रूम मध्ये कोंडून 3.5 तास मारलं. आणि आई वडील नातेवाईक सोडवा गेले तर त्यांनाही मारलं. ही घटना 16 दिवस त्या ठिकाणी व्हिडिओ फिरतोय, पण कुणाची हिंमत व्हायना. त्यात मी त्याच्यात भूमिका घेतली म्हणून गुन्हा दाखल झाला, आरोपीला अटक झाली, मोर्चा काढला. तिथं ऐलान केला की छगन भुजबळ भेटायला आले नाहीत. त्यांचा मतदारसंघ, त्यांचं गाव, पण भेटायला येत नाही. शहाणपणा शिकवायची गरज नाही, पण दलितांनी या. आणि ज्यावेळेस दलितांचे लेकर 3.5 तास मारले जातात त्यांच्या मतदारसंघात, घरापासून एक फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर, तिथं तुम्ही भेटायला जात नाहीत. मोर्चा काढल्यावर त्या ठिकाणी भाषणामध्ये मी म्हणतो की काही तासात भेटायला जात हवा, तुम्ही भेटायला जाता. ही अवस्था आहे महाराष्ट्राची.